खुर्चीसाठी, सत्तेची खुर्ची आहे. खुर्चीवर बसणारे अनेक जण आपला सर्व धर्म विसरून, आपलं कार्य विसरून ह्या खुर्चीवर बसणारे जगाला लुटणे आणि अधर्म करणे आणि धर्मामध्ये भेदाभेद करणे, अनेक लोकांचे जीवन उद्ध्वस्त करणे, अनेक जणांना खोटं फसवून जाळ्यात घालून खोटा आरोप लावून आतमध्ये टाकणे, अशी ही खुर्ची. इतकी खुर्चीचा नाद, इतका भयानक खुर्चीचा छंद, त्या खुर्चीपायी अनेक लोकांना सत्य मार्गापासून रोखणे, अशी ही खुर्ची. तर पूर्वी काळात जे खुर्चीवर बसणारे, सतमार्ग वर चालणारे, जनताचे हित करणारे, जनताचं कल्याण करणारे असे होते छत्रपती शिवाजी महाराज. असा खुर्चीचा खरा अधिकारी असे असावे. खुर्चीवर बसणारे म्हणजे श्रीराम राजे, श्रीराम भगवान, श्रीरामासारखा सर्व गुणाने श्रीराम. तर चला, 12 तारखेला पिक्चर पाहूया. माझ्या योगिताच्या नवरा मिस्टर, त्यांनी भूमिका त्याच्यात बजावली आहे, केली आहे. आपण तुम्ही महाराष्ट्राचे लोक, तुमचा सर्वांचा त्यांना प्रगतीसाठी तुम्ही आवर्जून सर्वजण नक्की पहा या आणि तुमचे आशीर्वाद सदैव असू द्या. चला मग जाऊया 12 तारखेला खुर्ची पिक्चरची कशी असते ते पाहण्यासाठी. जय शंभो नारायण.